भारतीय जनपक्ष की ओर से जो अध्यक्षगण उपस्थित हुए होंगे भारतीय जनपक्ष के जिले के सभी वरिठा पदाधिकारी मुख्य अध्यक्ष आशीष अवस्थी रोहित प्रतिष्ठित केंद्र सरकार एवं भाईंच्या कर्तव्यनि पालन अतिशय उत्सुक या स्वागत जिनमें के द्वितीय बाजार समितीच्या संचालित अशीताय करते आता कळ सरपंच सगळ्या गावचे उपस्थित आहेत सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या माझ्या सगळ्या माझ्या उपस्थित बंधू आणि नेतृत्व कसा असावं याच उत्तम उदाहरण जर असेल तर ते अशा आपल्या सगळ्यांना दिलं पाहिजे

बोलतो ना तिथे कॉलेजेस बांध या आल्यानंतर विचार नगरपालिकेचा मेळावा ऐकला हा जिल्ह्याचा मेळावा ऐकला महिलांचा त्यांनी मला सांगितलं की या ठिकाणी हा फक्त माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या जिल्हा परिषद गटाचा फक्त मेळावा आहे त्या गावांचा मेळावा आहे आणि फक्त माझ्या त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर जर महिला भगिनी या ठिकाणी प्रेम करत असतील मला असं वाटतं

पुजेचे लक्ष आहे. वाच्य से उच्च शिक्षण मंत्री माननीय चंद्रराव दादा पाटील आज सगळ्या महिला भगिनींना विनंती करू. आपल्या मुलींच्या उच्च शिक्षणाचा या पूजेकारामध्ये गौरव होणार आहे. त्यांना 100% फीश निर्मितीमा होणार आहे. जे काही कोणी माहिती असेल उच्च शिक्षणासाठी तेव्हा आपली मुली आपल्या मुली

विधानसभेची निवडणूक असू द्या जिल्हा परिषदेची निवडणूक असू द्या जनतेच्या कार्यक्रम आहे तो झाला पाहिजे त्यांना त्यांचं मला कौतुक करायचं नवरात्र उत्सव साजरा केलाय गावगावात केलाय आणि त्यांना काहीतरी परत यायचे